अजीब प्रेम की गजब कहाणी. मित्रांनो, तुम्हाला सांगतो माझ्या लग्नाचा किस्सा हो, कसं काय झालं आणि काय झालं. मी गेलतो आपल्या आजीकडं. आजी म्हणजे आईची आई तिकडं, आणि ह्या आहे मामाची नात हो. आणि तिथं मी जायचो यायचो, हिला लईच आवडलो की मी, माझ्यावर लाईनच मारायला लागली. मग हिनं म्हटलं म्हण आईवडिलाला, मला त्याच्याबरोबरच लग्न करायचंय आणि आमच्या दोघाचं लग्न नाही झालं तर वा मारायचं औषध नसतंय का, वा वा डोक्यातल्या वा लिका होत्या त्या बघा, आणि ते मारायला औषध आणतोय आपण. ते औषध आणली म्हणे एक पुडी, माझं लग्न त्याच्याबरोबर नाही केलं की मी ही पुडी विषाची पिणार असं म्हटली म्हण. हां, मग हिचा माझ्यावर डोळाच की, हिला सारखं जायचो यायचो मी, आणि माझ्या प्रेमात ती पडलेली. मग थांब र बाबा, हाय की भाजी ते दुसरी कुठे गेली, माशाचं कालवण दे की त्याला. आणि मग आमच्या वडिलांना पण आली बाबा मया, म्हणायला लागलं जाऊ दे नेता घे करून, सोन्यासारखी हाय पोरगी. पण मला तर माहीत डुप्लिकेट हाय, सोनं नाही ते. मग हिचं काय माझ्यावरती लय जीव लागला, लयच जीव लागला आणि माझ्यावरती लयच लाईन मारायला लागली. मग बाजार होता रविवारचा आणि आमची आई गेली ती बाजाराला. मग ह्याची आई का मावशी कोणतर आली म्हणा बाजारात, आणि आमची पोरगी असं म्हणायली न मरतेन करतेन, आता तुमच्या हातातच आहे, वाचवा आमच्या पोरीला. अन पाया पकडल्या म्हण, पाया पकडतेन तुमच्या नेताचं लग्न काय काय दंडवत दंडवत पण घेतला म्हणा की बाबा प्लीज आमचं लग्न, प्लीज कुठलं म्हणता येतंय आता त्यांना, कृपया म्हटलं असं, बराबर आहे का नाही? मग म्हटलं म्हण आमच्या पोरीचं जीव तुमच्या पोरावर लय अडकलाय आणि तिला वाचवायचं आता तुमच्या हातात आहे, नाहीतर वा मारायचं औषध पिते म्हणते पोरगी. आणि माझ्या आईच्या पाया पुढं पडून दंडवत घेऊ घेऊन त्यांनी राजी केलं. पण मी काय राजी झालो नाही, पुचूक पुचूक आपलं तसं नसतंय. मी म्हणायलो नकोच म्हणजे नकोच. मी नको म्हटल्यावर तिनं जांभळाचं झाड नसतंय का, जांभळं खायला जाती म्हणून गेली म्हण आणि फास घेतलं म्हण तिथं. कुणी तर पाहिलं, पळत जाऊन गुरराख्यानं सोडवलं. हां, आणि कितवीला होती ही? सहावीला बसणार होती, पाचवीचं पेपर दिलेला होता काय की बहुतेक. आणि म्हणायला लागलं आणि आले की सगळे लोक माझ्यापाशी, पाया पडतो पण आमच्या पोरीशी लग्न कर. आणि तिला स्वयंपाक तर बिलकुलच येत नव्हता हो. हो का, तिच्या चपात्या कसल्या आहेत त्या चपाती आज आमच्या घरात वर्षातनं पहिल्यांदा झाल्या असेल. चपाती बनवत असतो आम्ही जास्त, ज्वारीवरतीच आमचा ज्वारीचंच खाणं खात असतोय आम्ही, म्हणजे चपाती नसतेच, ज्वारीच्या भाकरी वगैरेच. आणि ही अशी चपाती, तिला कुठलं स्वयंपाक येतंय आणि काय, आपली पाचवीतली पोरगी तीन, हां, आणि साडी पण घालता येत नव्हती आणि काहीच नाही. मग माझ्या मनात काय नव्हतं.
पण नाविलाजानं करावा लागलं. असं तर लव्ह मॅरेज, आता लव्ह मॅरेज, तिचं लव्ह मॅरेज, ते तिचं लव होतं मी, पण माझी ती नव्हती. अशा चपाती बनवती बघा.
लाटना फुटना घाल देऊ माथ्यामध्ये.
आता अजून पण माझ्या मनात नाही बरं काय, मी आता पण दुसरी करू शकतोय, पण ती जगणार नाही की मला सोडून. बराबर आहे का नाही? जगशील काय मला सोडून? ओय बोल, असं किती बोलती, पुचुक पुचुक. आता काय होतंय? ओय बाबू, तोंडात काय कुलूप लावला काय? पुचुक पुचुक. <laughs> मग तिचं प्रेम झालं की सक्सेस, तिनं करून घेतलं माझ्याशी लग्न. पण माझं प्रेम अपुरं राहिलंय की मी पण करून घेऊ काय तिच्याशी लग्न? पुचुक पुचुक. <clears throat> मी जर दिसलो नाही तर रडती ढसा ढसा ढसा, मेरा बाबू किधर गया म्हणून म्हणून. मला सोडत नाही 5 मिनिटं. स्वयंपाक येतच नाही हो पण तिला. बघा कसल्या चपाती बनवायली, होटानं खाण्याची, होटानं खाण्यासारख्या. कंट्रोल. नरड्याच्या खाली एक घोट घेतला म्हणजे त्यानं ते काय बोलणार होती काय ते गिळला, असं परत घेतलंय. काय म्हणणार होती का? ए जा मुकी. आता सांगितलं त्याचा पर्दाफाश झाला की म्हणून तोंड फुगिवलंय. आणि काय करायची म्हण, ते पाण्याचं ढबकं नसतंय काय, त्यात बुडाली म्हण. नेत्या नेता संग लग्न नाही लावून दिलं पप्पा तर मी या डबकात मरेल म्हणून त्यात बसली होती म्हण, असं म्हशीसारखी. शेवटी केलंच तिनं बाबा, तिचं प्रेम सक्सेस. पण माझं अपुरं राहिलं. पुचुक पुचुक. कर पटापटा, गरमागरम खाऊ दे एखादी. मला तर चपाती आवडत नाही, मी आपल्या रातीच्या शिळ्या एखादी भाकर खाईल बाबा. बस हे बघा ज्वारीची भाकर हीच खाईल एवढी अर्धी, बाकी काय नको मला. त्रिशाव काय करते, काय करते? औ पुचुक पुचुक.